आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. आपण पाहत आहात महाराष्ट्र पोलीस टाइम्स लाईव्ह. आमचे रेणापूर तालुका प्रतिनिधी गोविंद धबडगे. पानगाव व परिसरातील जनतेच्या वतीने साखळी उपोषण. उपोषणाचा आज सत्तावीसवा दिवस, तरी प्रशासन झोपीच. दिनांक पंधरा ऑगस्ट रोजीपासून खरोळा मोड पानगाव मोड येथे साखळी उपोषण. उपोषणाच्या योग्य मागण्या: खरोळा फाटा ते पानगाव रस्ता तात्काळ सुरू करावा. या रस्त्यावर रहदारी करता असताना जीवन मरणाशी संघर्ष करूनच हा रस्त्याने खडतर प्रवास करावा लागतो. असा हा खरोळा फाटा ते पानगाव रस्ता खडतर आहे. बागझरी कॉर्नर ते साखर कारखाना असलेले अर्धवट काम तात्काळ सुरू करावे. कारखाना ते फकीरा चौक पर्यंतची स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी. पानगाव येथे पोलीस स्टेशनला मान्यता देऊन ते तात्काळ सुरू करावे. पानगाव येथे ग्रामीण रुग्णालय मंजूर करावे. संभाजी चौक ते रेल्वे गेटपर्यंतची पाईपलाईन तात्काळ दुरुस्त करावी. गावातील सर्व अवैध धंदे तात्काळ बंद करावेत. पानगाव येथील रोजगार हमी योजनेअंतर्गत दाखल असलेल्या जनावरांच्या गोठ्याच्या कामाचा कार्यारंभ आदेश तात्काळ द्यावा. रेणापूर तालुक्यातील सर्वच गावातील काम पूर्ण केलेल्या रमाई आवास योजना व प्रधानमंत्री आवास योजनेची रक्कम तात्काळ द्यावी. अशा योग्य मागण्या मान्य करण्यात याव्यात म्हणून पानगाव व परिसरातील जनतेने वारंवार वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळी आंदोलने करण्यास सुरुवात केली आहे. आजपर्यंत केलेले आंदोलने अर्धनग्न मुंडन करून बोंबाबोंब, पाण्याच्या टाकीवर चढून तेराव्याचा विधी, रास्ता रोको अशी अनेक आंदोलने करून शासनाला जागे करण्याचे काम करत आहेत. शासनाने लवकर दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा पूर्ण गाव व परिसरातील जनता अमरण उपोषण करून यापेक्षाही उग्र आंदोलन करण्याचा इशारा येथील माजी सरपंच सुकेश भाऊ भंडारे, धर्मराज मोटाडे, शफीक पठाण, संजय हनवते, गोविंद नरहारे, वैजनाथ मोटाडे, महादू फुले, नरसिंग गोरे, चंद्रकांत भंडारे, बबन दळवी, पानगाव व परिसरातील जनतेने उपोषणाच्या माध्यमातून शासनाला ठाम इशारा दिला. रेणापूर तालुका आमचे प्रतिनिधी गोविंद धबडगे.
पानगावचा रस्ता झालाच पाहिजे. पानगावचा रस्ता झालाच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य केल्याच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. पानगावचा रस्ता झालाच पाहिजे. पानगावचा रस्ता झालाच पाहिजे. पानगावचा रस्ता झालाच पाहिजे.
पानगावचा रस्ता, पानगावचा रस्ता, पानगावचा रस्ता. आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
Live Maharashtra police time प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स.